नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर अशा शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओसुद्धा आवडला तर लाईक करा. तर महत्त्वाची पहिली बातमी आहे, कापसाच्या दरात नरमाई. बाजारातील कांद्याची आवक कमी झाली आहे, मात्र उठाव चांगला आहे. त्यामुळे कांद्याचे भाव स्थिर दिसून येतात, मात्र कापसाचे भाव कमी झालेले आहेत. पुढील बातमी आहे, 14 आणि 15 नोव्हेंबरला राज्याच्या अनेक भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सध्या महाराष्ट्रातील तापमानातील चढ उतारासहित कोरडे हवामान अनुभवायला मिळत आहे. त्यामुळे गुरुवारी राज्याच्या अनेक भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढील बातमी आहे, जनावरांनी पाना चोरल्यामुळे होऊ शकते दूध उत्पादनात घट. जनावरांचे दूध काढण्याच्या प्रक्रियेत जनावरांनी पाना सोडणे हा एक महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये जनावरे पाना चोरण्याची शक्यता असते, त्यामुळे दुधाचे उत्पादन घटू शकते. पुढील बातमी आहे, ओल्या कांद्यामुळे भावात 600ची घसरण. पावसाने खराब झालेला कांदा, अवकाळी पावसाचा अंदाज आणि निर्यात बंदीची धास्ती यामुळे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक वाढू लागलेली आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.